स्वाद अस्सल महाराष्ट्राची चव कॅफेचा शानदार शुभारंभ. स्वाद अस्सल महाराष्ट्राची चव कॅफेचा त्र्यंबक रोड, डॉक्टर हाऊस, ठक्कर बाजार समोर, नाशिक येथे संचालक माजी सैनिक सुनील अरुण पवार यांच्या वतीनं शानदार शुभारंभ करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी पवार कुटुंबाच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करून रंजन पुंजाराम ठाकरे, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या शुभ हस्ते फीत कापून स्वाद कॅफेचा शानदार शुभारंभ करण्यात आला. स्वाद कॅफेमध्ये खवय्ये नाशिककरांसाठी गरमागरम चटपटीत मिसळ, कुरकुरीत कांदा भजी, गरमागरम वडापाव, सँडविच, समोसा, बटाटा भजी, वडा रस्सा यासह स्वादिष्ट अशी पनीर पावभाजी, झणझणीत कोल्हापुरी पावभाजी, चीज पावभाजी, बटर पावभाजी, तवा पुलाव, चीज तवा पुलाव यासह चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंक्स येथे उपलब्ध असून एकदा तरी स्वादमध्ये अस्सल महाराष्ट्राची चव घेण्यासाठी खवय्ये नाशिककरांनी अवश्य भेट द्यावी असं आवाहन संचालक सुनील अरुण पवार यांनी केलं आहे. स्वाद कॅफेच्या शुभारंभ प्रसंगी राकेश आहेर, गायत्री साठे, बापू पवार, साहेबराव निकम, रंजन जाधव, जिभाऊ पवार, प्रमोद पवार यांच्यासह पवार कुटुंबाचे मित्रपरिवार स्वाद अस्सल महाराष्ट्राची चवला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी सुनील पवार यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या स्वाद या स्नॅक्स सेंटरचं, नाश्ता सेंटरचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. खरं तर देशाची सेवा त्यांनी सैन्य दलामध्ये राहून केली आणि त्यानंतर इथे नाशिककरांच्या सेवेसाठी आज या ठिकाणी ते स्वाद या रेस्टॉरंटचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राची अस्सल चव ते या नाशिककरांना आणि इथे येणाऱ्या सर्व नागरिकांना देणार आहेत. मी त्यांचं आजच्या या उद्घाटन प्रसंगी त्यांच्या सर्व कुटुंबियांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या या व्यवसायाला भरभराटी लाभो अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो.
नमस्कार, माझे नाव प्रमोद आहेर. मी प्राथमिक शिक्षक आहे. माझा मित्र माजी सैनिक सुनील पवार याने ठक्कर बाजाराच्या समोर डॉक्टर हाऊस येथे अ, स्वाद कॅफे चालू केलेला आहे. या स्वाद कॅफेमध्ये चहा, पोहे, वडापाव, समोसा, सँडविच, वडा रस्सा, तवा पुलाव, चीज तवा पुलाव, कोल्हापुरी पावभाजी यासारखे असंख्य नाश्त्याचे प्र पदार्थ या ठिकाणी मिळणार आहेत. अत्यंत घरगुती चव आपल्याला या ठिकाणी चाखायला मिळणार आहे. त्याचं पहिल्यापासून उद्दिष्ट होतं की नाशिककरांच्या सेवेसाठी आपण काहीतरी स्नॅक सेंटर चालू करावं आणि आज खऱ्या अर्थाने त्याच्या मनातली इच्छा पूर्ण होते. नाशिककरांच्या सेवेसाठी तो अवेलेबल आहे. फोनवरती सुद्धा आपण त्याला ऑर्डर करू शकतात. स्वाद रेस्टॉरंट रेस्टॉरंटमध्ये आपण ऑर्डर करून नक्कीच अस्सल महाराष्ट्राची चव चाखू शकतात. माझ्या मित्राला या नवीन व्यवसायासाठी भरभरून अशा शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.
चटपटीत चवीची स्वादिष्ट, नावानेच स्वाद म्हणजे स्वादिष्ट, खूपच चांगली मिसळ आहे. सगळ्यांनी आपण याचा चव घ्यावी. एक चांगल्या ठिकाणी असं आहे की सेंट्रल बस स्टँड जवळ आहे.
मशीन मिसळ फार टेस्टिंग आहे, चव चव चांगली आहे.
एकदम चवदार आहे. स्वाद मिसळ त्र्यंबक रोडावर. तुम्ही पण या, तुम्ही पण चव घ्या, एकदम टेस्टी आहे.
टेस्ट नंबर वन आहे. अ, या त्र्यंबक नाक्यावर जे स्वाद याचं जे इनॉग्रेशन केलेलं आहे ते फारच छान आहे, चविष्ट आहे, टेस्टी आहे. मसाले, मीठ हे सर्व परफेक्ट झालेलं आहे.
चटपटीत चवीची स्वादिष्ट, नावानेच स्वाद म्हणजे स्वादिष्ट, खूपच चांगली मिसळ आहे. सगळ्यांनी आपण याचा चव घ्यावी. एक चांगल्या ठिकाणी असं आहे की सेंट्रल बस स्टँड जवळ आहे.
मशीन मिसळ फार टेस्टिंग आहे, चव चव चांगली आहे.
एकदम चवदार आहे. स्वाद मिसळ त्र्यंबक रोडावर. तुम्ही पण या, तुम्ही पण चव घ्या, एकदम टेस्टी आहे.
टेस्ट नंबर वन आहे. अ, या त्र्यंबक नाक्यावर जे स्वाद याचं जे इनॉग्रेशन केलेलं आहे ते फारच छान आहे, चविष्ट आहे, टेस्टी आहे. मसाले, मीठ हे सर्व परफेक्ट झालेलं आहे.
फेज सुरू केलेला आहे. त्यात आपण अ, नाश्ता जसा की चहा, अ, वडापाव, वडा रस्सा, पोहे आणि मिसळपाव, तवा पुलाव हे इत्यादी प्रकारचे अ, स्वाद आपल्याला पदार्थाचा आपल्याला स्वाद घेता येईल. फोनवर ऑर्डर पण करू शकता. त्यासाठी आपला contact number double nine two three seven four zero five zero four या नंबरला नक्की कॉल करा आणि स्वाद कॅफेला भेट द्या. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.